श्रीगोंदा तालुका हा राजकीयदृष्ट्या संवेदनशील तालुका, साखर कारखानदारांचा तालुका म्हणून ओळखला जातो. साहजिकच तालुक्यात राजकीय नेत्यांची संख्याही मोठी आहे. यातील अनेक नेत्यांनी श्रीगोंदा शहरात जनतेशी संपर्क राहावा, त्यांचे प्रश्न सोडवता यावेत या हेतूने संपर्क कार्यालये सुरू केली आहेत. मात्र ही कार्यालये सामान्य जनतेच्या सेवेसाठी असल्याचे नेते सांगत असले तरी श्रीगोंदा तालुक्यातील जनतेचे अगदी सामान्य प्रश्न आजही जैसे थेच असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. त्यामुळे श्रीगोंदा शहरात दिवसागणिक वाढणारी ही संपर्क कार्यालये नेमकी कुणाच्या फायद्यासाठी असा प्रश्न आता सर्वसामान्य लोकांना पडला आहे. आमदार बबनराव पाचपुते, माजी आमदार राहुल जगताप, नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे, काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार, ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस आणि आता नव्यानंच उद्घाटन झालेले शिवसेनेचे उपनेते साजन पाचपुते अशा सर्वच प्रमुख नेत्यांची शहरामध्ये संपर्क कार्यालये आहेत. असं असून सुद्धा तालुक्यातील नागरिकांना किरकोळ कामासाठी प्रशासकीय कार्यालयामध्ये दररोज हेलपाटे मारावे लागत आहेत, परंतु प्रश्न सुटत नाहीत. अगदी शाळेच्या विद्यार्थ्यांना लागणारे विविध दाखले, उत्पन्नाचे दाखले, रेशनिंग संदर्भातील समस्या याशिवाय वीज मंडळ, एस टी महामंडळ, पंचायत समिती, तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, ग्रामीण रुग्णालय यासह अनेक शासकीय कार्यालयामध्ये लोक हेलपाटे मारून थकले आहेत. परंतु याबाबत नेमकी दाद कुणाकडे मागावी याबाबत तालुक्यातील जनतेसमोर प्रश्न उभा राहिलाय. कारण मोठा गाजावाजा करत संपर्क कार्यालय नेत्यांनी सुरू केलीत खरे, पण ती कार्यकर्त्यांच्या सोयीचीच ठरताना दिसत आहेत. तालुक्यात एवढे नेते असून सुद्धा कुणाचीच प्रशासनावर पकड नाही. त्यामुळे शासकीय अधिकारी कर्मचारी गेंड्याच्या कातडीसारखे झाले असून सामान्य लोकांशी ते उद्धटपणे वागत आहेत. लोकांचे प्रश्न सोडवण्यापेक्षा आर्थिक मलई कमवण्यातच बऱ्याच लोकांना जास्त रस आहे. शासकीय कार्यालयात किरकोळ कामासाठी देखील लोकांना पैसे मोजावे लागत आहेत. याबाबत मात्र तालुक्यातील कोणताच नेता लक्ष घालायला तयार नाही. जनतेला न्यायच मिळणार नसेल तर मग ही नुसती संपर्क कार्यालय काय कामाची असा प्रश्न उपस्थित होत आहे. खरं तर संपर्क कार्यालयामध्ये भेटीची वेळ हवी, समस्येचे लगेच निवारण व्हावे. नेत्यांनी सामान्य लोकांना भेटण्यासाठी आठवड्यातून ठराविक वार ठरवून देऊन त्या दिवशी लोकांच्या समस्या ऐकून घेऊन संबंधित विभागाकडे त्यासाठी पाठपुरावा करून तात्काळ समस्या सोडवायला हव्या. त्यामुळे लोकांमध्ये नेत्यांबद्दल विश्वास वाढेल. विविध दाखले, रेशनिंग कार्ड आणि शासकीय योजनांबाबत यंत्रणा राबवायला हवी. विद्यार्थ्यांसह सामान्य लोकांना विविध शासकीय दाखले, रेशनिंग कार्ड यासह अनेक कामांसाठी विविध शासकीय कार्यालयामध्ये हेलपाटे मारावे लागतात, परंतु त्या ठिकाणी हेलपाटे मारूनही काम होत नाही. लोकांचे हेलपाटे थांबवण्यासाठी नेते मंडळींनी आपल्या संपर्क कार्यालयात एक यंत्रणा राबवून त्यासाठी नागरिकांना असे शासकीय दाखले मिळवून देऊन किंवा इतर तक्रारी सोडवण्यासाठी आणि विविध शासकीय योजनांसंबंधी मार्गदर्शन करण्यासाठी यंत्रणा उभी करणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे कुकडी घोड एम I D C या प्रश्नावर राजकारण करण्यापेक्षा सामान्य प्रश्नांना महत्त्व देणं गरजेचं आहे. श्रीगोंदा तालुक्याचं राजकारण घोडकुकडी पाणी प्रश्नाभोवती फिरत असतं. त्यातच निवडणुका आल्या की नेत्यांना एम I D सीचीही आठवण येते. परंतु मागील चाळीस वर्षांपासून याच प्रश्नावर राजकीय नेते राजकारण करतात, परंतु हे प्रश्न जैसे थेच राहिलेत.
कुकडीचा पाणी प्रश्न सुटण्याऐवजी राजकारण्यांचा राजकीय हस्तक्षेप आणि राजकारण यामुळे तो जास्त जटिल बनत चाललाय. त्यामुळे या प्रश्नावर राजकारण थांबवून तालुक्यातील अनेक वाडी वस्त्यांवर रस्त्यांची सोय नाही, पाण्याची सोय नाही, आरोग्यासंदर्भातील अनेक समस्या आहेत, अनेक ठिकाणी वीज नाही, अशा लोकांच्या मूलभूत प्रश्नावर आता नेत्यांनी लक्ष घालून ते सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणं गरजेचं आहे.
नुसते दहावे वाढदिवस, लग्न समारंभ अशा कार्यक्रमांना हजेरी लावून चालणार नाही, तर सामान्य लोकांचे शासन दरबारी हेलपाटे कसे थांबतील, त्यांचे प्रश्न कसे सुटतील यासाठी सर्व नेते मंडळींनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले तरच खऱ्या अर्थाने ही संपर्क कार्यालय सुरू करण्यामागचा हेतू साध्य होईल. एस नाईन न्यूज साठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.